सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं, तर अफवांना पाय नसतात म्हणून त्या पसरत असतात. कोण काय करत आहे याकडे जर लक्ष देत राहाल तर तुम्हाला काय करायचे आहे हे तुम्ही विसरून जाल. प्रसिद्धी ही एक अशी बाब आहे जी कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही. कारण सांगणारे यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे कारण सांगत नाहीत. भाकरीचं गणितच वेगळं असतं. कोणी ती कमावण्यासाठी पळत असतं तर कोणी खाल्लेली पचवायला पळत असतं. कारणाशिवाय आपली वाट पाहणारी आणि काळजी करणारी नाती मिळणे हे सुद्धा एक प्रकारचं सुखच असतं. पैशांनी कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. बिनधास्त जगायचे असेल तर लोक काय म्हणतील त्याकडे लक्ष देऊ नका. मैत्रीचे नाते हे जगातील एकमेव नाते आहे जे रक्ताचे नसले तरी खात्रीचे असते. कोणतीही गोष्ट न चिडता न रागावता सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखावता त्याला ती गोष्ट समजावून सांगणं तेवढंच अवघड आहे. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्यासाठी ओझं होत असतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे वेळीच लक्ष द्या. आयुष्यात योग्य ठिकाणी पोहोचण्यासाठी वेगापेक्षा दिशेला फार महत्त्व असतं. जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर आहे. साठवली जाते ती दौलत असते आणि जपली जातात ती माणसं असतात. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. आपली माणसे ओळखायला जास्त वेळ लागत नाही, कारण त्यांना पाहिल्यावर गालावर हसू येतं आणि निरोप देताना डोळ्यात पाणी येतं. परिस्थिती कशीही असो, दोन गोष्टी जवळ असल्यावर आपल्याला कुणीच हरवू शकत नाही. एक म्हणजे सत्य आणि दुसरी म्हणजे सातत्य. ह्या जगात कोणी कसं वागावं हे आपण ठरवू शकत नाही, पण त्यांच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपलं आपणच ठरवायचं असतं. सोप्या जीवनासाठी प्रार्थना करू नका, तर कठीण जीवन सहन करण्यासाठी शक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करा. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्की गाठतात.
स्वतःमध्ये रमणारी माणसंच स्वच्छंदी आयुष्य जगू शकतात. शून्यातून सुरुवात केलेल्या व्यक्तीला पुन्हा आयुष्यात शून्य होण्याची कधीच भीती वाटत नसते.